40 दिवसापासून संतोष देशमुख हत्याकांडातील एक फरार आरोपी पोलिसांना सापडत नाही, त्यालाच फास्ट ट्रॅक तपास म्हणायचं का, असा सनसनीत टोला लगावत आमदार संदीप क्षीरसागर यांनी पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण केले. पोलिसांनी ठरवलं तर अवघ्या 24 तासात कोणताही आरोपी पकडला जाऊ शकतो, असेही आमदार संदीप क्षीरसागर म्हणाले. सभागृहात मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवणार असल्याचे म्हटले होते, पण 40 दिवस होऊनही हे गुन्हेगार पोलिसांना सापडत नसेल तर हे दुर्दैवी आहे, असा टोलाही त्यांनी लगावला. बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांचा नवा आदेश. पोलीस दलात आता कोणत्याही कर्मचाऱ्याला आडनाव नाही तर केवळ नावानेच हाक मारायची. पोलीस दलात जातीयवाद नसावा म्हणून घेतला निर्णय. पोलीस कर्मचाऱ्यांनी रील्स काढण्यावर जिल्हा पोलीस प्रमुख नवनीत कामत यांची बंदी. रील्स काढल्याचे निदर्शनास आले तर थेट नियंत्रण कक्षात होणार बदली. दंडात्मक कारवाई करण्याचाही घेतला निर्णय. मंत्री धनंजय मुंडे यांनी नैतिकता दाखवत आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, आमदार संदीप क्षीरसागर यांची मागणी. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचे समोर येत असून त्याला धनंजय मुंडे यांचे संरक्षण आहे, त्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि सरकारनेही तातडीने त्यांचा राजीनामा घ्यावा, अशीही आमदार संदीप क्षीरसागर यांची मागणी. लवकरच मिळणार घरबसल्या शासकीय सेवा. राज्यातील नागरिकांना जास्तीत जास्त शासकीय सेवा मोबाईलच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या पाहिजेत, त्यासाठीची ऑनलाईन प्रणाली विकसित करा, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य मंत्री परिषदेच्या बैठकीत बोलताना दिल्या. राज्यातील विविध विभागांच्या 969 सेवा अधिसूचित करण्यात आल्या आहेत. त्यापैकी आपले सरकार पोर्टलवर 536 सेवा उपलब्ध आहेत. 90 सेवा संबंधित विभागांच्या पोर्टलवर उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांच्या अनुदानातून वसूल करणे आणि शेतरस्त्यांसाठी पैसे मागण्याचा आरोप असलेल्या धाराशिवच्या तहसीलदार मृणाल जाधव यांची उपविभागीय अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू. सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील 6 आरोपींच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपत आहे. त्यामुळे त्यांना आज बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. संतोष देशमुख यांच्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये अटक असलेल्या आरोपींवर मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. आरोपींना 18 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. दरम्यान या हत्या प्रकरणी आरोपींना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, प्रतीक घुले, जयराम साठे, सिद्धार्थ सोनवणे या आरोपींचा समावेश आहे. कोर्टात या प्रकरणाची सुनावणी इन कॅमेरा घेण्यात आली. मोटरसायकलची ट्रॅक्टरला पाठीमागून जोराची धडक, मोटरसायकलस्वार जागीच ठार. केज अंबाजोगाई रस्त्यावर ढाकेफळ गावाजवळ अपघात. सुभाष अंधारे असे अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता लाडक्या बहिणीने आम्हाला 1500 रुपये नको म्हणत शासनाकडे आपला अर्ज मागे घेण्याची केली विनंती. 4000 महिलांची अर्ज मागे घेण्यासाठी निवेदन. शासन पैसे परत घेणार, दंडात्मक कारवाई करणार अशा बातम्यांमुळे अनेक महिला नाकारत आहेत योजनेचा लाभ. मस्साजोगचे खंडणी प्रकरण जोरदार चर्चेत असताना आता ममदापूर पाठोदा येथील एका महिला सरपंचाला 1 लाख रुपयाची लाच मागितली असल्याचे प्रकरण आले समोर. सरपंच मंगल मामडगे यांची पोलिसात तक्रार, तिघां जणांविरुद्ध गुन्हा दाखल.